नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काय काय कामं करू शकतो किंवा काय काय उपाय करू शकतो तर याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बरेच जण अमावस्या आली की जरा घाबरतात. अमावस्या म्हणजे अशुभ दिवस असं त्यांना वाटतं, पण या अमावस्येच्या दिवशी सुद्धा आपण आपल्या घरामध्ये खूप चांगले असे उपाय करू शकतो. यामुळे आपल्या घरात जर काही वास्तुदोष असतील तर ते नक्कीच निघून जातील. तर ती कोणती कामं आहेत किंवा कोणते उपाय आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिला उपाय आपल्याला या दिवशी आपल्या किचनमध्ये करायचा आहे. आपण आपल्या किचनमध्ये बऱ्याच प्रकारचे पदार्थ शिजवत असतो, मग ते शाकाहारी असो किंवा मांसाहारी असो, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं जेवण आपण आपल्या किचनमध्ये घरामध्ये बनवत असतो. म्हणून जेव्हा जेव्हा अमावस्या येईल तेव्हा तेव्हा जिथे आपण स्वयंपाक करतो तर ती जागा ज्यावर आपण स्वयंपाक करतो तर तो आपला गॅस असेल, चूल असेल, तर ही अमावस्येच्या दिवशी आपल्याला अगदी स्वच्छ करायची आहे. गॅस असेल तर तो तुम्ही व्यवस्थित घासून स्वच्छ पाण्याने धुवून कपड्याने कोरडा करायचा आहे. किचन ओटा असेल तर तो सुद्धा घासून धुवून त्याला कपड्याने कोरडं करून घ्यायचा आहे. चूल असेल तर चूल सुद्धा सारू शकता. पूर्ण स्वच्छता झाल्यानंतर स्वयंपाकघराच्या भिंतीवर आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळद सुद्धा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी खूप मदत करते, त्यामुळे हळदीचा हा उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी नक्की करत जा. हळदीच्या पेस्टने तुम्हाला स्वयंपाकघराच्या भिंतीवर छानपैकी स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह मानलं जातं. अमावस्या कोणत्याही वारी येऊ, मग ती शनिवारी असो किंवा गुरुवारी असो, नाहीतर सोमवारी असो, म्हणजे कोणत्याही वारीस अमावस्या आली तरी तुम्हाला स्वयंपाकघरात हा उपाय करायचा आहे. गॅस किंवा चूल आपली स्वच्छ करून झाली की गॅसची किंवा चुलीची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. गॅसची पूजा करताना किंवा चुलीची पूजा करताना मातीचीच पंती वापरायची आहे. त्या पंतीमध्ये तेलाचीच वात आपल्याला लावायची आहे. तर तुम्ही एकतर तिळाचे तेल वापरू शकता किंवा मोहरीचे तेल यामध्ये वापरू शकता. अमावस्येचा दिवस आहे म्हणून या तेलाची पंती आपल्याला लावायची आहे. गॅसला फूल व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, हळदी कुंकू व्हायचं आहे. अशा पद्धतीने अन्नपूर्णा देवीचे स्मरण करत करत आणि लक्ष्मी देवीला आवाहन करत ही पूजा आपल्याला करायची आहे. आणि जो काही दिवा आपण या पूजेसाठी वापरलेला आहे किंवा पंती आहे तर ती एका ताटामध्ये ठेवायची किंवा प्लेटमध्ये ठेवायची आणि ती पाण्याने भरलेल्या भांड्यावर ठेवायची आहे. तर तुम्ही पाण्याने भरलेला एक तांब्या घेऊ शकता आणि त्यावर हा दिवा अशा पद्धतीने ही प्लेट ठेवू शकता. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करता येईल. यानंतर आपल्या घरात कामं करताना सुद्धा आपण काही उपाय करू शकतो.
कोणतीही अमावस्या असो किंवा शनिवारचा दिवस हा आपल्या घरातील साफसफाईसाठी, जाळं जळमटं काढण्यासाठी अत्यंत चांगला दिवस मानला जातो. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील झाडलोट करत असताना, घरातील जाळं जळमटं काढत असताना, त्याचबरोबर बंद पडलेले काही इलेक्ट्रॉनिक साहित्य असेल तर ते सुद्धा घराबाहेर काढायचं आहे. जे काही अडगळीचं सामान सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवलेलं असेल तर ते सुद्धा काढायचं आहे. यामुळे काय होतं, तुमची जी काही अडकलेली कामं असतात तर ती पटापट व्हायला मदत होते. तर जे काही असं अडगळीचं साहित्य असतं तर त्याचा सुद्धा आपल्या घरावर भरपूर प्रमाणात नकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे हा उपाय सुद्धा तुम्ही करायला या दिवशी विसरू नका. तसेच अमावस्येच्या दिवशी किंवा इतर कुठलाही सणवार असेल तर त्या दिवशी आपण आपल्या घराची फरशी पुसतो तर त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, त्याचबरोबर सैंधव मीठ, सैंधव मीठ तुमच्याकडे नसेल तर खडे मीठ किंवा बारीक मीठ पाण्यामध्ये टाकून त्यामध्ये थोडीशी हळद टाकून आपण फरशी पुसायची आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरातली जी काही नकारात्मक ऊर्जा असते तर ती दूर व्हायला मदत होते. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतो. तसेच आपल्या घरामध्ये जे काही वास्तुदोष असतात तर ते सुद्धा दूर होतात. आणि मीठ हळद टाकून फरशी पुसल्यामुळे जे काही आपल्या घरामध्ये छोटे छोटे जीवजंतू किंवा मुंग्या वगैरे असतात तर ते सुद्धा निघून जायला मदत होते. तर हा उपाय तुम्ही नक्कीच करायचा आहे. अमावस्या असेल, गुरुवार असेल किंवा कुठलाही सणवार असेल तर त्या दिवशी हा उपाय सुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. तर जे काही पाणी आपण फरशी पुसण्यासाठी घेतलं होतं त्याच पाण्याने घराचा उंबरठा सुद्धा पुसून घ्यायचा आहे. दरवाजा सुद्धा तुम्ही कोरड्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचा, म्हणजेच फरशी पुसण्याचा कपडा आपण दरवाजा पुसण्यासाठी वापरायचा नाही, त्यासाठी दुसरा कपडा तुम्ही वापरायचा आहे. यानंतरचा उपाय म्हणजे जेव्हा आपण देवपूजा करतो तर देव स्वच्छ करण्यासाठी थोडंसं दही घ्यायचं, त्यामध्ये हळदीची चिमूट टाकायची आणि 2 कापराच्या वड्या एकदम बारीक करून म्हणजेच कापराच्या वड्यांची पावडर करून या मिश्रणामध्ये टाकायची आहे. दही आणि हळदीच्या मिश्रणाने आपल्याला आपल्या देवाची स्वच्छता करायची आहे. म्हणजे देवांच्या ज्या काही मूर्ती असतात, टाक असतात तर त्या आपल्याला ही पेस्ट वापरून स्वच्छ करायच्या आहेत. कापूर जो आहे तो आपल्या घरातील जी काही निगेटिव्ह एनर्जी म्हणजेच नकारात्मक ऊर्जा असते तिला दूर करण्याचे काम करत असतो. त्यामुळे अमावस्या असेल, शनिवार असेल किंवा इतर कुठलाही सणवार असेल, जेव्हा जेव्हा आपल्याला असं वाटतं की आपल्या घरामध्ये नकारात्मकता जास्त वाढत आहे तेव्हा कापराचे असे वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही उपाय करू शकता. तर देवांच्या मूर्ती साफ करण्यासाठी सुद्धा कापरवड्यांची पावडर करून दही आणि हळदीच्या पेस्टमध्ये मिक्स करून अशा पद्धतीने आपल्याला ती वापरता येईल. यामुळे काय होतं, हळदीने नैसर्गिक असा पिवळा रंग पितळेच्या ज्या काही देवांच्या मूर्ती असतात त्यांना लागतो. त्याचबरोबर कापराचा जो काही सुगंध असतो तो या मूर्तींना छानपैकी लागतो आणि त्यामुळं काय होतं, तांब्या पितळेच्या ज्या काही देवांच्या मूर्ती असतात तर त्यासुद्धा स्वच्छ निघायला मदत होते. तर अशा पद्धतीने दही, हळद आणि कापूरवडीचा तुम्ही अशा पद्धतीने वापर करून देवघरातील देव अमावस्येच्या दिवशी साफ करू शकता.
नक्कीच तुमच्या देवघरातल्या ज्या काही मूर्ती असतील तर त्या एकदम स्वच्छ चकचकीत निघतील आणि तुम्हाला सुद्धा रोजच्यापेक्षा अधिक प्रसन्न वाटायला लागेल. तर हा सुद्धा उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी नक्कीच करू शकता. यानंतर अमावस्येच्या दिवशी पुढचा उपाय असा करायचा आहे, तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घराचं जे काही मुख्य प्रवेशद्वार असतं तर त्याच्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. बरेच जण अमावस्या असो किंवा पौर्णिमा असो, गुरुवार असो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे सणवार असो, तर त्या दिवशी मुख्य प्रवेशद्वाराचा जो काही उंबरठा असतो तर त्यावर हळदीचं लेपन करतात. त्यामुळे तुम्ही या दिवशी हळदीचं लेपन करायला अजिबात विसरू नका. पण हळदीचे लेपन करताना बरेच नियम पाळावे लागतात, जसं की उंबरठा जो आहे तर तो लाकडी असावा हळदीचं लेपन करण्यासाठी असं म्हटलं जातं. पण आता बरेच जण भाड्याच्या घरात राहतात, जसं घर आपल्याला उपलब्ध असेल तर त्या घरामध्ये आपल्याला राहावं लागतं किंवा मग बऱ्याच साऱ्या घरांना लाकडी उंबरठा नसतो, मार्बलचा असतो किंवा मग वेगवेगळ्या प्रकारचा उंबरठा असतो ज्यामध्ये लाकडाचा वापर झालेला नसतो. तर मग प्रश्न पडतो की आपण आपला उंबरठा जो आहे तर तो त्याला हळदीचं लेपन कसं करायचं. तर मग हळदीचं लेपन जर आपल्याला करता येणार नसलं तर मग तुम्ही जो मी पुढील उपाय सांगणार आहे त्याप्रमाणे पण तुम्ही करू शकता. मग त्यासाठी अमावस्याच पाहिजे असं काही नाही. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल की आज आपण आपल्या घराच्या उंबरठ्याची पूजा करायला हवी, मग तो एखादा सणवार असो, गुरुवार असो किंवा मग अमावस्या असो किंवा पौर्णिमा असो, तर त्या दिवशी काय करायचं आहे, आपल्या घराचा उंबरठा तर आपण जेव्हा फरशी पुसतो तेव्हा स्वच्छ केलेलाच असतो, तर घराच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर दोन्ही साईडला जिथे आपण लक्ष्मीची पावलं वगैरे काढतो किंवा मग स्वस्तिक वगैरे काढतो साईडला दोन्ही कोपऱ्यावर, तर तिथे काय करायचं, हळदीच्या पेस्टने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यावर आपल्याला तांदळाच्या दोन छोट्या छोट्या राशी घालायच्या आहेत. त्यावर सुपारी आपल्याला ठेवायची आहे. तर सुपारी ठेवण्यापूर्वी 1 रुपयाचं नाणं आपल्याला दोन्हीकडून ठेवायचं आहे. घराचं जे काही मुख्य प्रवेशद्वार असेल त्याच्या दोन्ही साईडला आपल्याला हे स्वस्तिक काढायचं, त्यावरती तांदळाच्या राशी काढायच्या आणि त्यावरती 1 रुपयाचं नाणं ठेवून मग त्यावर सुपारी ठेवायची आहे. जिथे आपण लक्ष्मीची पावलं काढत असतो तर त्या ठिकाणी आपल्याला हे सर्व करायचे आहेत. फक्त नाणं आणि सुपारी तांदळाच्या राशीवर ठेवायच्या, त्यांना हळदी कुंकू लावायचं. आपण जे काही स्वस्तिक काढलेलं असतं तर त्याला सुद्धा हळदी कुंकू लावायचं. फुलांच्या पाकळ्याने तुम्ही सुशोभित सुद्धा करू शकता, आकर्षक बनवू शकता किंवा मग तुम्ही साधं जरी केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर एक पंती घ्यायची आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे, 2 कापूरवड्या टाकायच्या आणि हा जो काही कापराचा धूर तयार होईल किंवा कापराची जी काही ज्योत तयार होईल तर या ज्योतीने आपल्याला आपल्या घराच्या उंबऱ्याला ओवाळायचं आहे आणि दोन्ही साईडला हा धूप आपल्याला द्यायचा आहे. आपल्याला सुद्धा ही आरती घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण अमावस्या असो, पौर्णिमा असो किंवा मग जे काही सणवार येतील तेव्हा आपल्याला उंबरठ्यावर हळदीचे लेपन करणं शक्य झालं नाही तर अशा पद्धतीने आपल्या उंबरठ्याची पूजा करता येईल. नंतर हा कापूरवडीचा जो काही होम असतो तर तो आपल्या घराच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी ठेवून द्यायचा, यामुळे सुद्धा नकारात्मक ऊर्जा दूर होते.
तर हा सुद्धा उपाय तुम्ही करू शकता. आणि जरी तुम्हाला हे सर्व काही हळदीचं लेपन करणं जमलं नाही किंवा मग मी आता जो स्वस्तिकचा उपाय सांगितला तोही करणं जमलं नाही, तर मग तुम्ही शेवटी अमावस्या असेल, पौर्णिमा असेल तर आपला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर 2 दिवे लावायला अजिबात विसरू नका. आता अमावस्येच्या दिवशी करण्याचा अजून एक महत्त्वाचा उपाय म्हणजे तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर बऱ्याच वेळा काय होतं, लहान मुलांना दृष्ट लागते, लहान मुलं किरकिर करायला लागतात. तर अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने हा उपाय केला पाहिजे. तर काय करायचं आहे, दही आणि भात एकत्र करायचं आहे अगदी थोडंसं, आणि 7 वेळा लहान मुलावरून ते उतरून टाकायचं आहे. अशा पद्धतीने दृष्ट काढायची आणि हा दही भात तुम्ही अशा ठिकाणी टाका की जिथे कुणाचा पाय पडणार नाही, किंवा मग अशा ठिकाणी ठेवा की त्याला कुत्रं खाऊन जाईल. तर हा उपायसुद्धा तुम्ही अमावस्येच्या दिवशी करू शकता. यामुळे सुद्धा तुमची जी काही लहान मुलं असतील तर ती अजिबात किरकिर करणार नाहीत किंवा रडणार नाही. दृष्ट झाली असेल तर ती सुद्धा निघून जाईल. स्वयंपाकघरामध्ये आपण अमावस्येच्या दिवशी काय काय उपाय करू शकतो, आपल्या देवघरामध्ये काय काय उपाय करू शकतो, घराची स्वच्छता करताना आपल्याला कोणकोणते चांगले उपाय करता येतील. थोडक्यात काय, जेव्हा जेव्हा अमावस्या हा दिवस येतो तर त्या दिवसाला अशुभ न मानता त्या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये अशा पद्धतीचे उपाय केले तर आपलं मन जे आहे ते शुभ अशुभ विचारापासून खूप दूर जातं. आपल्या घरामध्ये एक प्रकारे सकारात्मकता येते, प्रसन्न असं वातावरण तयार होतं आणि आपल्याला ज्या ज्या कामामध्ये अडथळे येतात तर ते सुद्धा या उपायाने दूर होतात. अमावस्या म्हणजे काय असतं तर अमावस्येच्या दिवशी फक्त चंद्रदर्शन आपल्याला होत नाही, एक प्रकारे काळोख्या रात्रीचा तो दिवस असतो. तर या काळोख्या रात्रीवर विजय मिळवण्यासाठी म्हणजे या काळोख्या रात्रीचा अंधकार दूर करण्यासाठी आपल्याला थोडक्यात थोडंसं दीपप्रज्वलन करायचं असतं. एक प्रकारे आपण ते आपल्या स्वयंपाकघरामध्ये केलं, देवघरामध्ये तर आपण दररोज करत असतो. उंबरठ्याची पूजा करताना सुद्धा उंबरठ्याची सुद्धा पूजा करून तिथे सुद्धा आपण दीपप्रज्वलन केलं तर यामुळे काय होतं, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करते. माता लक्ष्मीला अंधार आवडत नाही, त्यामुळे दिवाळीसुद्धा जेव्हा लक्ष्मीपूजन होतं तर तो दिवससुद्धा अमावस्येचा असतो आणि या अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीचं आपल्या घरी आगमन होत असतं. माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंडपणे वास करावा म्हणून आपण त्या दिवशी सुद्धा दीपप्रज्वलन करतो, म्हणजे तिला कुठेही अंधकार दिसणार नाही, ती आपल्या प्रत्येकाच्या घरावर प्रसन्न होईल म्हणूनच आपण हे दीपदान केलेलं असतं. तर हा उद्देश यामागे असतो. तर या उपायाने तुम्हाला सुद्धा बराचसा फरक पडेल, तुमच्या घरामध्ये चांगलं वातावरण तयार होईल, कुणामध्येही अजिबात वादविवाद होणार नाहीत, घरामध्ये एक प्रकारे सगळेजण सुखासमाधानाने नांदतील. तर हे उपाय तुम्ही नक्की करा. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.